मित्रांनो, तो बघू शकता अं, गंगाखेड बाजारामध्ये दादाचा जोड आलेला आहे. दादा दादा दाताला कसे येतं? तर बघू शकता जोड अं, सहा सहा दाती आहे आणि बघू शकता जोड जोडच आहेत. बघू शकता एक रंगी एक शिंगी आहेत, एक नंबर. पुन्हा तब्येतीनं बिन बघू शकता हायटेड वगैरे येतं. दादाला आपण नाव वगैरे विचारू. बघू शकता तुम्ही बैलाची क्वालिटी.
नाही ना इकडे बरं येतो ते
दोन्ही पण सहा सहा दाती आहेत का? बघू शकता दोन्ही पण सहा सहा दाती आहेत. दादा, कामाला कोणत्या कोणत्या चालू आहेत?
कामाला नांगराला, अवताला सगळ्या चालू.
सगळे कामाला चालू आहेत. कामाची मारण्याची सगळी गॅरंटी. तर बघू शकता मित्रांनो, कामाची मारण्याची सगळी गॅरंटी आहे. दाताला सहा सहा दा दाती येतं. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा ना.
सदाशिव संभाजी चव्हाण, राहणार आडगाव.
हां.
नंदीबुवा.
Mobile number?
नव्याण्णव सत्तर साठ पंचवीस तेरा.
हां. तर बघू शकता मित्रांनो, ज्यांना कोणाला घ्यायचे असेल तुम्ही दादाला कॉन्टॅक्ट करू शकता. जोड जोड आहे मस्त. धन्यवाद.